आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. 2 वर्षाचा नातू आणि आजी पुरात अडकले होते. त्याची माहिती खासदार ओमराजे निंबाळकर आणि प्रशासनाला मिळाली. दोघांना बाहेर काढण्यासाठी एनडीआरएफच्या पथकाला बोलावण्यात आलं. खासदार निंबाळकरही घटनास्थळी आले. परिस्थिती बघून एनडीआरएफच्या जवानांसह खासदार ओमराजे निंबाळकरही पुरात उतरले आणि 2 वर्षाच्या नातवासह आजीला बाहेर काढण्यासाठी मदत केली आहे. परतीच्या पावसाने मराठवाड्यात अक्षरशः धुडगूस घातला आहे. धाराशिव जिल्ह्यालाही पावसाचा तडाखा बसला असून काही तालुक्यात पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. धाराशिव जिल्ह्यातील परंडा तालुक्यात असलेल्या वडनेरमध्ये अतिवृष्टीमुळे पूर परिस्थिती उद्भवली. एकाच कुटुंबातील एक आजी आणि 2 वर्षाचा नातू आणि इतर 2 कुटुंबातील सदस्य पुराच्या पाण्यात अडकले. घराला पाण्याने वेढा दिल्याने चौघेही रविवारी मध्यरात्रीपासून घराच्या छतावर जाऊन बसले. कुटुंबातील चारही व्यक्ती रविवारी मध्यरात्री 2 वाजल्याच्या पासून छतावर बसून होते. त्यांना ना अन्न मिळाले ना पाणी. मदतीच्या प्रतीक्षेत आणि मृत्यूच्या उंबरठ्यावर असलेल्या चौघांना वाचवण्यासाठी एनडीआरएफच्या पथकाला बोलाविण्यात आले. पुराच्या पाण्याचा प्रचंड वेग आणि पावसातच रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आले. एनडीआरएफच्या पथकाबरोबरच खासदार ओमराजे निंबाळकरही पाण्यात उतरले आणि कुटुंबातील चौघांना बाहेर काढण्यासाठी मदत केली. एनडीआरएफच्या जवानांच्या मदतीने मी स्वतः या कार्यामध्ये सहभागी होऊन कुटुंबाला सुखरूपपणे बाहेर काढण्यासाठी आज संध्याकाळी 8 वाजता यश आल्याने मनाला खूप समाधान मिळाले. या कार्यात एनडीआरएफच्या जवानांनी आणि गावकऱ्यांनी देखील कष्ट आणि मेहनत घेऊन सदरील बचाव कार्य यशस्वीरित्या पार पाडले. याबद्दल सर्वांचे मनापासून आभार आणि अभिनंदन, असे ओमराजे निंबाळकर म्हणाले.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.